आपल्या अभिनयाने आणि निरनिराळ्या कौशल्याने तमाम रसिक प्रेक्षकांचं मन जिंकणारी अभिनेत्री म्हणजे प्राजक्ता माळी. अभिनयासह तिचं सूत्रसंचालन देखील सर्वांनाच भावलं. सूत्रसंचालनामुळे प्राजक्ता महाराष्ट्राची हास्य जत्रा या शोची चेहरा बनली. मालिका असो, मराठी किंवा हिंदी सिनेमा असो, वेब सिरीज असो किंवा कोणताही शो, प्राजक्ताने प्रत्येक क्षेत्रात नावलौकिक केले. 2011 साली स्टार प्रवाहावरील सुवासिनी या मालिकेतून प्राजक्ताने अभिनय क्षेत्रात पदार्पण केले. जुळून येती रेशीम गाठी, नकटीच्या लग्नाला यायचं हं, रान बाजार, हम्पी, खो खो, लॉकडाऊन बी पॉझिटिव्ह, चंद्रमुखी यांसारख्या अनेक कलाकृतीतून प्राजक्ता यशाचं शिखर सर करत आहे. अभिनयातून लोकप्रियता मिळाल्यावर तिने काही महिन्यांपूर्वी व्यवसाय क्षेत्रात देखील पाऊल टाकले. तिने स्वतःचा प्राजक्त राज हा पारंपरिक दागिन्यांचा नवा ब्रँड सुरू केला. तर या पाठोपाठ आता प्राजक्ताने थेट सिने निर्मितीची धुरा आपल्या हाती घेतली आहे. नुकत्याच झालेल्या अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर प्राजक्ताने एका नव्या सिनेमाची घोषणा केली. फुलवंती हा प्राजक्ताचा आगामी सिनेमा. पण खास गोष्ट म्हणजे या सिनेमात प्राजक्ता अभिनेत्री म्हणून दिसणार की नाही हे अजूनही गुलदस्त्यात असलं तरी या सिनेमातून प्राजक्ताने निर्मिती क्षेत्रात पहिले पाऊल टाकले आहे. तिला आजवर अभिनेत्री, सूत्रसंचालिका, कवयित्री आणि व्यावसायिका म्हणून आपण अनेकदा पाहिलं आहे. पण या सिनेमातून प्राजक्ता निर्माती म्हणून लवकरच आपल्या सर्वांसमोर येणार आहे. तर प्राजक्ताला अभिनेत्री, सूत्रसंचालिका, कवयित्री आणि व्यावसायिका यापैकी कोणत्या भूमिकेत पाहायला तुम्हाला सर्वात जास्त आवडतं हे कमेंट करून नक्की सांगा.